तर मित्रांनो आता आम्ही चाललो आहे आमच्या गलासाठी कारू आणायला आणि ते कारू आहे ना आमच्या बाजूच्या गावात भेटतात. तर माझ्यासोबत सागर आणि शुभ आहे, श्रीराज आहे. तर हे व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, काहीतरी नवीन तुम्हाला बघायला भेटेल यामध्ये. की मुरी मुर मासा जो असतो तो छोटा असतो, त्याला पकडण्याच्या टेक्निक्स, त्याचा गल कसा बनवला जातो हे सगळं तुम्हाला या व्हिडिओतून दाखवतो आज मी. जाऊया पहिला गांडूळ शोधूया, एकदम छोटे गांडूळ लागतात त्याला आणि ते गांडूळ सगळीकडे मिळत नाही, तर ते काही काही ठिकाण आहेत तिथेच मिळतात ते, त्यामुळे आम्हाला दुसऱ्या गावात जावं लागतं आहे. तर आता चाललो आहे मी दुसऱ्या गावामध्ये मित्रांनो गांडूळ शोधायला. मित्रांनो आता आम्ही ह्या दुसऱ्या गावामध्ये आलो आहे, जिथे जे छोटे कारू आम्हाला पाहिजेत मुरींचा गल लावण्यासाठी ते इथे भेटतात. दाखवतो तुम्हाला थोडंसं आहे ना, ते तुम्हाला एक विचित्र वाटेल, कारण आम्ही आहे ना जे गुरांचं जे शेण असतं आणि शेण एका जागी जे जमा करतात त्या त्याला शेणक बोलतात. ते शेणकीमध्ये ते कारू असतात, गांडूळ असतात. ते मी व्हिडिओ तुम्हाला दाखव दाखवू शकत नाही कारण ते तुम्हाला थोडं वेगळं वाटेल, पण ते थोडीशी झलक दाखवतो तुम्हाला. ॲक्च्युली ते सा कारू शोधणं थोडंसं <clears throat> घाण वाटू शकतं लोकांना, कारण ते शेणकीमध्ये असतात. तर दाखवतो तुम्हाला एक झलक थोडीशी दाखवतो. हे बघा मित्रांनो, ही शेणक आहे. शेणक म्हणजे काही घाण नसते. हे आपल्या जे हा वाडा आहे जो गुरांचा, या गुरांचं जे शेण असतं ते इथं जमा केलं जातं पाऊस उन्हाळ्यासाठी, जे जेव्हा शेतीची कामं चालू होतात त्यासाठी हे शेण जमा केलं जातं. त्या शेणामध्ये ते छोटे छोटे कारू असतात, ते खूप श गरजेचे असतात. तर मी व्हिडिओ तुम्हाला दाखवत नाही कारण काही लोकांना ते विचित्र वाटेल. नंतर आपण डायरेक्ट आपण जेव्हा गळ बनवू गल बनवू तेव्हा ही व्हिडिओ तुम्हाला पुढे कंटिन्यू करतो. तोपर्यंत आम्ही थोडेसे गांडूळ शोधतो आणि नंतर तुम्हाला भेटूया. गांडूळ शोधल्यानंतर गल कसा बनवतात, ह्या गल बनवणं खूप हार्ड काम आहे आणि <clears throat> ते हार्ड काम आम्ही कसं करतो, कसे टेक्निक वापरतो ते तुम्हाला थोड्या वेळानं दाखवतो. चला आम्ही तोपर्यंत गांडूळ शोधतो, कुठे जाऊ नका, व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. चला येतो.
कोणतरी गेला ती पाऊस कोण.
तर मित्रांनो आता ना आम्ही आहे ना जे गांडूळ असतात ना, गांडूळ आमच्याकडे त्यांना कारू म्हणतात. कारू आता छोटे छोटे कारू जे आम्ही जमवलेत, मी व्हिडिओ दाखवले नाही कारण आम्हाला काय घाण वाटत नाही ते, कारण आम्ही गावाकडची माणसं आहोत, त्यामुळे आम्हाला गा गावाकडच्या माणसांना हे घाण वगैरे वाटत नाही, कारण तो आमच्या एक संस्कृतीचा भाग किंवा एक डेली रुटीनचा भाग आहे. परंतु काही लोकांना ते ही वाटत. हे बघा दाखवतो, पिशवीतून दाखवतो. हे गांडूळ आम्ही आता जमवलेत. आता आम्ही जातोय घरी आणि गल ओवायचं आहे आम्हाला. सर्व गल होऊन गल कसा होतात ते मला दाखवतो लवकरच, ठीक आहे.
आता आहे ना आम्ही
हा हा भुतारा आहे, झाडू आपण म्हणतो त्याला. या भुतारीचे ना एकदम जी बारीक का आता आमच्याकडे तार नाही आहे म्हणून ही एकदम पातळ अशी जी काठी आहे ना ती घ्यायची. ही बघा, एकदम पातळ काठी भुताऱ्याची. आणि हा धागा आहे, धागा मशनीचा जो छोटा आपला रील असतो तो, ह्या रील ह्या काठीला बांधून सूत त्या का काठीमध्ये एक माणूस येतोय आमचा आता गावाकडचा, त्याला तो अनुभव आहे चांगला, आम्ही त्याला बोलवले. कारण आम्हाला काय, मला आयडिया आहे पण मला शूट करायचं म्हणून मी त्याला एका माझ्या मित्राला बोलवले. तर तो आपल्याला हा गल बनवून देईल. ह्या काठीमधून एक एक गांडूळ असं ओ त्या सुतामध्ये ओवून तो असा एक गल तयार होतो. तो शेवटी तुम्हाला गल दाखवतो, कारण ते जर मी गांडूळ होताना दाखवलं तर तुम्हाला थोडंसं विचित्र वाटेल, त्यामुळे आपण डायरेक्ट भेटूया गल आपला रेडी झाल्याच्यानंतर. ठीक आहे. तर हा भुतारा लागतो आणि एक रील लागतो, बस एवढं साहित्य लागतं, बाकी काय लागत नाही.
काय केलं माहिती आहे?
ही ही जी आहे ना ही भुताऱ्याची काठी आहे, एकदम एकदम बारीक अशी पातळ काठी घ्यायची आणि हा जो धागा आहे ना हिच्या शेवटी हा धागा असा बांधायचा.
कायचा भाकर
तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये असा हा एक प्रोसेस आहे. आणि ह्याच्यानंतर मग गल ओवण्यासाठी सुरुवात करायची. एक आमच्या गावाकडे हे एक पारंपरिक पद्धतीने हे हे मासे पकडले जातात. मासा एकदम असं बारीक असतो, तुम्हाला दाखवतो नंतरच व्हिडिओमध्ये. तर असा आहे ही गळ आता ओला एक माझा मित्र सुरुवात करतोय. ठीक आहे. तर मित्रांनो आता आमचा ना गल ओवून झाला आहे आणि सर्व साहित्य घेऊन आम्ही चाललो आहे नदीवर. मुरींचा गल लावणं हे एक खूप मजेशीर गोष्ट आहे आणि ज्यावेळी आम्ही गणपती येतो ना तेव्हा डाकूचा किंवा मुरींचा गल लावतोच. आज तुम्हाला मुरींचा गल आहे बघा, ह्याच्यामध्ये आहे ना, ह्याच्यामध्ये मेन गल आहे. तो गल कसा असतो तुम्हाला नदीवर गेल्यावर दाखवतो. ही रश्शी आहे त्याला बांधण्यासाठी, दोन काट्या घ्यायच्या आहेत, दोन मग आहेत आणि एक पे पिशवी आहे, बस एवढंच लागतं आपल्याला, जास्त काय लागत नाही सामान. तर आता आपण जातोय नदीवर. आमच्या गावापासून एक दोन किलोमीटर अंतरावर दुसऱ्या गावात जी नदी आहे तिथे मुरींचा स्पॉट आहे, तिथे मुरी जास्त प्रमाणात आढळतात, तिथे आम्ही चाललो आहे आता. तर हे सागर पकड. तर आता आम्ही आपण भेटूया डायरेक्ट नदीवर. ठीक आहे. आतमध्ये काय गाडी आली? मित्रांनो आहे ना फायनली आम्ही त्या गावात पोहोचलो आता आणि इकडे आता खाली इकडून खाली नदीवर चाललो आता. त्याच्या आधी आपल्याला दोन काट्या तोडायच्या आहेत गल बांधण्यासाठी. तर आधी जाऊया नदीवर आणि तिथं मध्येच काट्या तोडूया आपण.
ह्या ना दोन निगडीच्या काठ्या घेतल्यात मी.
या त्यांना असं असं हे करायचं आणि वरचा जो शेंडा आहे ना तो तोडून टाकायचा. कैची आणली सोबत, मग माहिती लागते कधी कैची.
बाबा आज या जमान्यातले आहे.
हे बघा, हा जो आहे ना हा ह्या दोन ह्या दोन भाग ठेवायचे, त्याच्यावरती आपल्याला गल बांधायचा आहे. तो गल कसा बांधतो मी नदीवर दाखवतो तुम्हाला. असे दो दो हे असे दोन गल आहेत आपल्याकडे, ते दोन काटे घेतले.
तू रशी आणलीस काय?
तर जावे पण खाली नदीवर आणि तुम्हाला डिटेल मी दाखवतो गल कसा बांधतात. या तर गल आहेत ना हातात ठेव बाबा.
स्टॉप केले हा.
तर मित्रांनो फायनली आहे ना आता नदीवर पोहोचलो आहे आणि हा गल आम्ही केळी केळीच्या पानात बांधून ठेवला आहे आधी. हा गल पहिला सोडायचा. या दोन गल आहेत ॲक्च्युली आमचे. तर हा एक मोठा गल आहे, छोटा. हा जो गल आहे ना आपला, जे माझ्या मित्रांनी मला गांडूळ वाहून दिले ते मित ते काय करायचं, ह्या ह्याचे रशी आणले, त्या रशीत असं बांधायचं आणि बांधल्याच्या नंतर एक सेकंड, ही जी ही जी काठी आहे या काठीला ह्या गलाला आहे ना असं बांधायचं मध्येच. दाखवतो बघा तुम्हाला. हे दोन हे ठेवायचे जेणेकरून सरकणार नाही ती रशी खालती. मग फिटिंग बांधा, नाहीतर कसं मासे आहेत ना कधी कधी पाच सहा मा मासे एकसोबत असले ना तर गल आपला घेऊन जाऊ शकतात, त्याची गॅरंटी असते. त्याच्यामुळे त्याचं फिटिंग बांधलं तर बरं होईल. आता बघा हा गल रेडी झाला आहे आपला. हे गांडूल आहेत आपलं, तुम्हाला दिसत असेल हे गांडूल आहेत आणि हे काठीने येतं. मग मित्रांनो फायनली आपण नदीवर पोहोचलो आहे. हे आपले बघा हे दोन गल तयार झाले. हे जे लटकत आहे ना हे गांडूल आहेत, हे जे छोटे गांडूल असतात ते एका धाग्यामध्ये भुतारीची प पतली काठी असते, त्या काठीने एका धाग्यामध्ये ओले जातात. खूप डिफिकल्ट असतो, कमीत कमी दोन तास गेले ते माझ्या मित्राचे हे हे काम करताना. आता त्याने हे दोन गल तयार करून दिले आम्हाला.
सिंपल आहे. हे गल फक्त आपल्या पाण्यात टाकायचे आहेत. जो मूर मासा असतो ना, तो मूर मासाचे जे दात असतात ते असे तीक्ष्ण असतात, म्हणजे एकदम पोच असतात, पोच पोच टोकदार असतात. तर जेव्हा तो आपला हा गल पकडतो तर तो सुट तो खाण्यासाठी पकडल्याच्या नंतर त्या दात दातामध्ये हे गांडूळ अडकतात आणि तो सोडतच नाही. मग डायरेक्ट आपण उचलून मगामध्ये टाकतो. मी जेव्हा तुम्हाला दाखवेल कसा हे पकडतात तेव्हा तुम्हाला समजेल की नक्की काय असतं. हा मूर मासा खूप टेस्टी असतो खायला आणि तो जेव्हा पकडतो तेव्हा आपल्याला असं झटका देतो, तेव्हा आपल्याला समजतो की तो आलाय वरती. आता आपले हे बघा, हे मग मगसुद्धा आहेत, हे मगामध्ये असं टाकायचं. आता चला आपण नदीवर जाऊया, या या लवकर या. तर मित्रांनो हा बघा सिंपल आयडिया आहे. मुरींचा गल लावणं एकदम सिंपल असतं. हा गल आहे, हा मग आहे. तर ही पा ही जो गल आहे ना तो बघा असं पाण्यात टाकायचा. जेव्हा आपला मासा जो पकडतो ना एक झटका लागतो, ही काठीला नाही असं एक झटका लागतो. झटका लागला का लगेच उचलायचा. मग हे बघा एक एक दिसत असेल ह्यामध्ये असा मासा पटकन येतो. हा ह्या ह्या एकच प्रकारचे मासे येणार आहे ह्यामध्ये. तुम्हाला लाईव्ह दाखवतो. हे बघा हा गल मी आतमध्ये टाकला, हे बघा कधी कधी झटका दिल्याच्यानंतर ते सोडून देते. हे बघा बघितला, असे फक्त सिंपल आयडिया. हा गल टाकायचा आणि झटका दिला का लगेच उचलायचा आणि उचलायच्या नंतर लगेच आपल्या मगामध्ये टाकायचा ते. हो तर तर ही अशी एक सिंपल आयडिया. तीन मासे उडवले, तिकडे सागर पण लावतो. तर आता आपण हे असं लावत जाऊया, गल ते लावत जाऊ. आता शेवटी मला दाखवतो किती मासे पकडले ते. छोटे छोटे व्हिडिओ आपण बघत जाऊया. आणि असे जे वाहता पाणी असतो ना त्या वाहत्या पाण्याला लावायचा. वाहत्या पाण्याला जो हा जो मूर मासा आहे ना, जो मूर मासा तो वाहत्या पाण्याला जास्त येतो, अशा डबक्यामध्ये कमी येतो, वाहत्या पाण्याला लगेच येतो. तर आता आपण लावूया पुढे जाऊया. मित्रांनो आहे ना आपल्याला गल दिसत नाही पण आतमध्ये झटका लागतो, जेणेकरून ना झटका लागला का लगेच उचलायचं वरती, मग लगेच हे बघा हे त्याला अडकून लगेच येतो मूर मासा.
हे बघ, हो हो बाहेर पडले. हे मग त्यासाठीच घेतात. हे बघा आला.
तू मग दाखव.
हे बघा मित्रांनो, एवढे मासा काढला. तर मित्रांनो हे बघा, एवढ्या मुरी काढलेत. आता ह्या काढलेल्या मुरी पिशवीत टाकून घ्यायच्या, जेणेकरून काय होतं, मूर आहे ना, मूर मासा पटकन बाहेर उडी मारतो. त्याच्यामुळे थोडं थोडं काढल्या तर पिशवीत टाकायच्या, परत काढायच्या, परत टाकायच्या. आता एवढ्या काढल्या तर आपण थोडं पिशवीत टाकूया, त्यानंतर परत हे करूया. अशी एक सोबत पिशवी आणावी लागते.
This is awesome.
या इकडे या बघा, दिसत असेल पिशवीतून मूर मासा. एकदम फायनली आपण जर घरी गेला तर टोपात काढून दाखवू. आता तर एक पंधरा वीस मिनटं झाले आलेला. ठीक आहे. तर मित्रांनो फायनली आता आम्ही मुरींचा गल लावून आलो आणि एवढ्या मुरी भेटल्यात, तुम्हाला दिसत असतील. आज आमचा गल आहे ना वाहून गेला, त्याच्यामुळे <laughs> थोडा मुळा कमी भेटल्या. की कारण कसं असतं की एक खे खेकडा जो असतो तो खेकड्याने तो गल पकडला, आम्हाला माहितीच नाही आणि तो घेऊन गेला. तर थोडा कमी भेटला, पण ठीक आहे, आपल्या एक टायमाच्या कालवणापुरतं जर मुरे भेटल्यात. तर मित्रांनो ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आपल्या नवीन नवीन ज्या व्हिडिओ येतील तेव्हा तुम्हाला सगळ्यात आधी दिसतील. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, thank you.